सांगलीत महार वतनातील 35 एकरहून अधिक जमिनीवर अतिक्रमणे झाली आहेत, ती तातडीने हटवावीत, अन्यथा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा महार वतन बचाव संघर्ष समिती व हिंदू एकता आंदोलन संघटनेने दिला आहे. हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, सुरेश दुधगावकर, नितीन गोंधळे, सिद्धार्थ कुदळे, माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, शुभम गोंधळे आदींनी यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यांनी सांगितले की पत्रकार नगर, मुजावर प्लॉट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, कत्तलखाना परिसर, गणेश नगर, गारपीर या टप्प्यात सुमारे 35 एकर महार वतन जमीन आहे. त्यावर मालकी असणाऱ्या आंबेडकरी समाजाला दमदाटी करून व फसवून काही लोकांनी हाकलून लावले. जमीन कसण्यास प्रतिबंध केला. त्यानंतर हळूहळू अतिक्रमणे केली. काही ठिकाणी पक्की बांधकामे केली आहेत, तर काही ठिकाणी पत्र्याची शेड मारून जागा बळकावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आंबेडकरी समाजाला विस्थापित व्हावे लागले आहे. शिंदे यांनी सांगितले की या परिसरात सध्या अवैध धंदे बोकाळले आहेत. बेकायदा दारू विक्री, गॅसची तस्करी, मटक्याचे अड्डे फोफावले आहेत. गुंडगिरी वाढली आहे. त्यामुळे गरीब मागासवर्गीयांना जगणे मुश्किल झाले आहे. या जमिनी 10 रुपयांच्या मुद्रांकाच्या आधारे बळकावण्याचा प्रयत्न केला जात आहे. मूळ उतार्यावर आंबेडकरी समाजाची नावे आहेत. तेथील अतिक्रमणे जिल्हा प्रशासन, महापालिका व पोलिसांनी तातडीने हटवावीत, अन्यथा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकू असाही इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी रोहन गोंधळे, राजेंद्र गोंधळे, प्रथमेश लोखंडे, राजेश कांबळे, आकाश गोंधळे, जगदीश कुदळे आदी उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.